हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एका आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे. रुद्र पण स्कूलमधून आलेला होता आणि हा टायमिंग असेल 1च्या नंतरचा, साधारणतः 1:30 वाजले होते. त्याचा मित्र पण त्याच्यासोबत खेळायला आला आहे आणि हे दोघं असतील ना तर खूपच धिंगाणा असतो. तर माझा तुम्ही ड्रेस बघितला असेल, हा वाला जो मी स्टिच करत आहे कपडा, त्यातला धोती पॅन्ट आणि वरती मी थोडा डिझायनर कुर्ता शिवला होता, जो की मी रेग्युलर यूज करत होते. पण त्यानंतर झालं काय की आपण किचनमध्ये काम करत असतो किंवा हात लागतो पुढच्या साईडला जास्त करून, आणि थोडासा खराब, खराब म्हणजे खूपच खराब झाला होता, एकदम कडक कपडा आला होता आणि थोडेसे डाग पण पडले होते पुढच्या साईडला वरच्या टॉपला. आणि त्याच्यावरती थोडं रुद्रने काय केलं, अगरबत्ती माझ्याकडे ढकलली आणि त्याच्या वरच्याच ह्याच्यावरती पडली, त्यामुळे दोन बोळं पण अगरबत्तीची पडली होती आणि काही घालण्यासारखा टॉपच राहिला नव्हता. मी फेकूनच देणार होते ड्रेस, पण म्हटलं पॅन्टचं काय करू, पॅन्टला काय घाण हात वगैरे आपला स्वयंपाक करताना वगैरे लागत नसतो जास्त करून, त्यामुळे पॅन्ट छान होती आणि पॅन्ट धोती होती. धोती पॅन्टमध्ये साधारणतः 3 मीटर कपडा लागलेला असतो, तर मला 2.75 मीटर कपडा धोती पॅन्टमध्ये लागला होता. त्यामुळे म्हटलं करू काय आता, फेकून तरी कसं जायचं. आणि धोती पॅन्ट म्हटलं दुसऱ्या कोणत्या टॉपवर घालावी तर बरोबर नाही वाटायची. ते कसं एकच ड्रेस होता त्यामुळं तो छान दिसत होता, पण म्हटलं धोती पॅन्ट दुसऱ्या कशावर तरी घातली तर म्हटलं काही छान वाटणार नाही. म्हटलं जाऊ दे, दुसरा टॉपच शिवून टाकते, म्हणजे आपलं काही टेन्शनच नाही. मग खोलली पूर्ण ती धोती पॅन्ट होती ती खोलून घेतली. तर खोलायला किती वेळ लागला असेल, जास्त नाही, एक 5 एक मिनटातच खोलली होती. काहीच नव्हतं, फक्त एखादी शिलाई तोडायची मधून कुठनं तरी आणि फाट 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 फाडून घ्यायचा कपडा, सगळं निघून जाते. सगळ्या शिलाई एवढ्या काही जाड नसतात, त्यामुळं पटकन शिलाई निघल्या जातात. पूर्ण धोती पॅन्ट उसवली आणि त्या पॅन्टला वरच्या साईडने इलॅस्टिक होतं कमरेच्या, मग म्हटलं इलॅस्टिकचं तरी कशाला वेस्ट करावं म्हटलं, ते तसंच बाहीसाठी ठेवलं. आणि आधीचा टॉप होता वरचा धोती पॅन्टच्या वरचा, तो कट करून टाकला, वरचा भाग फक्त घेतला त्याचा, जसं की पुढचा मागचा फ्रंट बॅक दोन्ही पार्ट घेतले, स्लीव्ज काढून टाकल्या होत्या. आणि खालचा जो धोती पॅन्टचा पूर्ण कपडा खोलला आणि म्हटलं त्याच्या प्लेट्स टाकूया, मग कसा ड्रेस तयार होतोय बघू म्हटलं. तर खूप कपडा लागतो धोती पॅन्टमध्ये, त्यामुळे मग म्हटलं ट्राय करू घरी वापरायला. म्हटलं अजून एक महिनाभर तरी चालेल म्हटलं धोती पॅन्टचा जर टॉप शिवला तरी, आणि जास्त वेळ पण लागत नाही. एखादा कुर्ता स्टिच करायचा, ऑलरेडी अर्धा सेमी स्टिच तर आहे, आपल्याला खालचं फक्त सेमी स्टिच करायचं राहिलं आहे. म्हटलं करून टाकू, अर्धा पाऊण तास लागेल म्हटलं जास्तीत जास्त, पण यूज करायला तर होईल ना. म्हटलं पॅन्ट कशावरती यूज करावी, तर माझं स्टिच करायचं चाललं आहे, रुद्राचं पण खेळायचं चाललं आहे. त्याचं काय नसतं, निवांत असतं त्याचं आपलं, त्याच्या त्याच्या ह्याच्यामध्ये असतो ना. आज तर त्याचा मित्र पण आला, त्यामुळं दोघाचा धिंगाणा चाललो आहे. तर तुम्हाला एक किस्सा सांगते. सकाळी साधारणतः 11 वाजता माझ्या एका कलिगचा म्हणजे मैत्रिणीचा फोन आला होता. आत्ता जस्ट काही महिन्यांपासूनची मैत्रीण आहे, ते महिन्यांपासून असेल, वर्षभर झाला असेल, वर्ष दीड वर्ष झाला आम्ही ओळखतो. तर एवढी काही बोलाबोली व्हायची नाही, कधीतरी आपला तिचा फोन यायचा कामाकारणानं. आणि आज सकाळी पण तिचा फोन आला बरं का. फोन आला, मी उचलला, म्हटलं काय गं बोल, म्हटलं काय. तेव्हा नेमका रुद्र शाळेतून आला होता आणि रुद्राचा कलवा चालला होता, हे करून दे, कपडे काढ, कपडे घाल, स्कूलला जायचा आणि बॅगच बघन, हे टिफिन चेक कर, असं चाललं होतं. मग ठीक आहे म्हटलं बोल. मग रुद्राला कसं तरी शांत केला आणि तिच्याशी बोलायला लागली. तर ती काय म्हटली मला, म्हटली काय घरात बसून म्हटली नुसतं आराम करत असते, काहीतरी कामधंदा करत जा की, काहीतरी काम कर म्हटली, नुसतं झोपाच काढते का काय घरी, अशी म्हटली. म्हटली घरात तर फ्रीच बसलेले असतीस ना दिवसभर, मग काहीतरी काम करत जा. ती ज्यावेळेस असं बोलली का नाही त्यावेळेस मला काय बोलावं समजत नव्हतं. मी म्हटलं ठीक आहे बाई, बघते, कारभाराला विचारते, कारभारी काय काम वगैरे लावतायत का मला, म्हटलं बघते आणि त्यांना ट्राय करते म्हटलं, त्यांना विचारते की मी काय काम करू घरच्या घरी, असं म्हटलं. ठीक आहे म्हटलं चल. तिच्या काय नादाला लागली नाही. त्यानंतर तिचं काय काम माझ्याकडं होतं, तर तिचं काम माझ्याकडं होतं. ती काहीतरी कसला तरी बिझनेस करते, काय नाशिकवरून ग्रेप्स वगैरे घ्यायच्या नंतर विकायच्या, असं काहीतरी चाललं आहे त्यांचं काम. ठीक आहे म्हटलं बाई, तू करती ना तू कर. मला म्हणत होती मग करते का, म्हटलं नको बाई, मला म्हटलं विचारते कारभाऱ्याला आणि तुला सांगते. आता काय बघा लोकांचे एका एका विचार असतात का नाही. आता तिला काय माहीत माझ्या आयुष्याविषयी. <laughs> तर माझ्या भरपूर जवळच्या, अगदी जवळच्यांनासुद्धा माझ्या यूट्यूब चॅनलविषयी माहीत नाही बरं का, खरं सांगते. तसं तिलाही माहीत नसेल, माहीत असतं तर ती अशी बोलली नसते, नसेलच माहीत. तर मला हसायला आलं यार ज्यावेळेस ती तसं म्हटली की काहीतरी काम करत जा दिवसभर, नुसतं पोराला सांभाळायचं आणि आराम करायचा एवढंच काम करते. म्हटलं बाई माझ्या आराम हा शब्द माझ्या डिक्शनरीतच नाही आहे म्हटलं, आसपाससुद्धा म्हटलं खालच्या सगळ्यात खालच्या लाईनवर सुद्धा आराम हा शब्द नाही. तिला नाही म्हटलं, मनात म्हटलं, तिला म्हटलं तिच्या नादाला लागली तर उगा विषय वाढ जायचा. मग पटकीना फोन ठेवून टाकला. विचार करत बसले, म्हटलं मी खरंच काहीच काम करत नाही का, दिवसभर झोपाच काढते का, विचार करायला लागले. जाऊ द्या, बघा आपण किती जरी काय जरी करत असलो ना, लोकं काय विचार करतात, लोकांना असं वाटतं काय की आपण घरातच बसून आहे, काहीच काम करत नाही, नुसतं नवऱ्याच्या पगारावर आयतं खातो, असं लोकांना वाटतं. पण आपण काय त्यांच्यात विचार करायचा नाही, आपल्याला माहीत आहे ना आपण काय करतो ते, आपलं कुठपर्यंत प्रोसेस चालू आहे, आपला प्रवाह कोणत्या दिशेने चालू आहे, सगळं आपल्याला माहीत आहे. त्यामुळं लोकं काय म्हणतात त्याविषयी घेणं देणंच घ्यायचं नाही, निवांत करायचं आणि खायचं. फक्त ती बोलली असं ना बरं का, खूप बायकांना असं गावाकडे तर खूप जणांना असं वाटतं की मी काय म्हणजे प्रत्येक शहरात राहणाऱ्या मुलीविषयी वाटतं बरं का.
जेवढा पण मुली नवऱ्यासोबत शहरात राहतात का नाही, त्या सगळ्या मुलींविषयी गावाकडच्यासनी वाटत असतं की नुसतं घरी घरात रूमवरती बसते त्या, करते त्या, खात्या त्या आणि झोपा काढते त्या, असं वाटत असतं. पण रिअल लाईफ कुणालाही माहीत नसती आणि ना कुणाला सांगायचं आहे. कशाला कुणाला सांगायचं, आपलं आपल्याला माहीत आहे ना काय चाललं आहे ती. आणि कोणाचं वाईट बीट वाटूनच घ्यायचं नाही. जिथे आपण हे शिकतो का नाही की कोण कसं बोलतं आहे, त्यापेक्षा आपल्याला काय करायचं, आपल्याला जेव्हा एकदा मनातून ठरवलं की नाही लोकांच्या बोलण्याकडे लक्षच नाही द्यायचं, आपलं आपण करत राहायचं. हा ज्यावेळेस मूल मंत्र आहे तो एकदा का मेमरीमध्ये पॅक झाला की तुम्हाला कोणीच थांबवू शकत नाही. तुमच्या यशापासून तुम्ही खूप जवळ आहात, लक्षात ठेवायचं. तर मी सुद्धा अशीच आहे, कोण काय बोलतं याच्याशी मला काही घेणं देणं नाही किंवा कुणाला काय वाटतं. माझ्या मी कामात असते, तसं मी तिच्यासुद्धा काय नादाला लागली नाही. फोन ठेवून दिला ना आपले कामाला लागली. तर फोन ठेवला, पटापट पॅन्ट उसवली आणि कामाला लागली. जेवली वगैरे, आल्या आल्या रुद्र आला की मग आम्ही दोघं जेवण करत असतो. आणि आमच्या इथं जरा सत्यनारायणाची पूजा पण होती बाजूला, त्यामुळे त्यांनी पण प्रसादात भरपूर काय काय पाची पकवान केलं होतं, ते दिलं होतं. त्यामुळे स्वयंपाकाची पण गरज नव्हती. पण मी आपला केली होती खिचडी, म्हणलं तसं कसं स्वतःचं पण काहीतरी असावं बाबा. तर बघा आता पॅन्ट बऱ्यापैकी स्टिच होत आलीच होती, त्यात अजून TV पण चालू असती. 12 एक वाजता आली ना रुद्राला घेऊन 1 वाजेपर्यंत पोहोचती. त्यानंतर थोडंसं जेवण वगैरे करती आणि लगेचच मग माझ्या कामाला लागती, कारण की नंतर रुद्राला झोपवायचं पण असतं. 2, 2:15, 2:30पर्यंत मी त्याला झोपावती, त्यानंतर मग तो 5पर्यंत झोपतो. मस्तपैकी त्याची पण झोप होते आणि फ्रेश वाटतं त्याला. आणि त्याची थोडी आता तब्येत बिब्येत थोडी बरी आहे, नाहीतर लय पतला होता, लय बारीक होता. आत्ता थोडासा बरा आहे आणि वजन पण जरा बरं आहे, नाहीतर इतकं 11 किलोच झालं होतं त्याचं वजन, म्हटलं काय खरं नाही. त्यानंतर मग चांगलं आता लक्षण, आता एवढा आजारी पण पडत नाही. शाळेत होता तेव्हा जास्त सारखा आजारी पडत होता. तर आता त्याचं आणि त्याच्या मित्राचं कसं खेळायचं चाललं आहे मस्तपैकी. आणि कारभाऱ्याची फर्स्ट शिफ्ट असली ना, सकाळी जातात 6ला, संध्याकाळी येतात 8ला. पूर्ण दिवसभर मला हँडल करावं लागतं, अख्खा दिवस सगळं काम करावं लागतं. दूध आणण्यापासून घरातलं काय बिघडलंच समजा, लाईटीचं काय झालं हे ते सगळं, लाईट बिल भरण्यापासून सगळी कामं माझं मी करत असते, कारण की त्यांना जमत पण नाही आणि येणार कधी करणार कधी. त्यापेक्षा माझं मी पटापट सगळी कामं आवरत असते. दूध वगैरे आणण्यापासून सगळंच करावं लागतं. तर बघा आता ड्रेस पूर्ण स्टिच झाला होता. आता खालच्या साईडनं सरळ आहे का नाही मी चेक करत होती, कारण की मला ते पॅन्टला पण धोती साईडला कसं खालच्या साईडनं आपल्या धोती साईड पॅन्ट थोडी तिरकी असते, मग ते कपडा कट करून घेतला बघा व्यवस्थित आणि पिको करायचा होता. तर रुद्राचं आणि त्याच्या मित्राचं चाललं होतं, ओ आंटी आप बीच में ना आओ नहीं तो हमारा गिर जाएगा, असं मला ते दोघंजण म्हणत होते. म्हटलं बाबा कडेकडेला करते की आता तुम्हीच सगळं घर घेतलं, मी कुठे बसू.
तर म्हटलं पिको करून घ्यायचं. आणि त्या दोघांची इतकी मज्जा चालली होती. रुद्राला पण कोणीतरी खेळायला असलं ना छान वाटतं त्याला, पण मग दोन पोर असली का नाही घरात की बाप रे इतका कालवा ना. आणि ज्याच्या घरी लेकरं आहेत ना त्यांचं घर असलंच असतं. आमचं घर तर कधी किती पण नीटनेटकं ठेवा, खेळणी पडलेल्याच असतात घरात. कोण पण आलं ना लगेच म्हणणार इतकं खेळणी कंटिन्यू. हा, कधीच असं नसतं घर स्वच्छ आहे. शाळेत आला की झालंच सुरुवात त्याची. आणि मी पण काय एवढं लक्ष देत नाही, कारण त्याचं वय आहे खेळायचं आणि खेळतो मस्त. मग खेळत नसला की नाही जर घर नीट राहतं, पण मग सारखा मोबाईल, मोबाईल नाही तर TV, दोन्हीतले एक तर मग पाहिजेच असतं. मग त्यापेक्षा तू बाबा घरात किती पण घाण कर, कचरा कर, मी भरून ठेवती, पण तू खेळ, असं असतं माझं. तर मी त्याची टॉय शक्यतो बॉक्समध्येच भरत असते आणि त्याला जे टॉयज पाहिजे ते तो बॉक्स उचलून घेतो, ते खेळतो, पुन्हा त्या बॉक्समध्ये भरतो. पण ते पण सांगावं लागतं, भर बाबा भर जबरदस्ती. मग म्हणणार मम्मा भर ना गं तू, त्याचं लय लाडीगोडी असती. तर बघा त्यांना दोघांनी मित्रांनी कसं मस्तपैकी लाईन लावली. तर ह्याच्यामध्ये खूप ह्या टॉयजमध्ये टाईमपास आहे बरं का, खूप वेळ जातो त्याच्यामध्ये. ते गेम कंप्लीट करेपर्यंत भरपूर वेळ जातो. त्यामुळेच मी त्याला ते घेतलं होतं आणि जास्त काय महाग पडलं नव्हतं मला, काहीतरी 170 का 80 रुपये असं काहीतरी पडलं होतं आहे, जास्त काही महाग नव्हतं. तर आता बऱ्यापैकी माझा पिको इथं खालच्या साईडनं मी झाला होता रेडी. बघू आता लास्ट लुक कसा दिसतोय ते. तर बघा धोती पॅन्टपासून हा असा मी ड्रेस शिवलेला आहे. फुल एकदम फुल गाऊनसारखा झालेला आहे आणि स्लीव्ज पण थोड्या फुगाबाई केल्या, कारण की मला खूप छान दिसतात अशा स्लीव्ज. आणि पुढचा पार्ट पण प्लेट्स पण झाल्या होत्या बऱ्यापैकी आणि भरपूर असा घेर पण आला होता जेवढा पाहिजे होता तेवढा. तर धोती पॅन्टमध्ये खूप जातं बरं का कपडा, त्यामुळे एवढा मोठा घेर आला. विथ लॉंग पण किती झाला आहे बघा, पायापर्यंत अगदी लॉंग हा ड्रेस झालेला आहे. जर धोती पॅन्टपासून मी रियूजसाठी असा मस्त असा गाऊनसारखा ड्रेस शिवलेला आहे. तर कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा आपल्या सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या. Bye bye.